बत्तीस कोटींचा गांजा ठाणे पोलिसांनी केला जप्त दोन आरोपींना अटक महामार्गावर सापळा रचून दोन चराईत आरोपींना वाहनांचा अटक करत एकतीस कोटी चौऱ्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा पंधरा किलो नऊशे चोवीस ग्रॅम वजनाचा एम डी अंमली पदार्थ गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी पथकानं केला जप्त पोलिसांना गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार वाहन रांजनौली भिवंडी बायपासजवळ या ठिकाणी दोन इसाम पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाल्यानुसार पोलिसांनी केली कारवाई सदर कारवाई दरम्यान तन्वीर अहमद कमर अहमद अन्सारी व महेश इंदुराव देसाई या दोन तरुणांना पोलिसांनी केली अटक सदर आरोपी ठाणे मुंबई परिसरात अंमली पदार्थांची विक्री करण्यासाठी आले होते यात आणखी आरोपी सामील असल्याचा संशय व्यक्त केला जात असून त्यांचा देखील पोलीस प्रशासन तपास घेत आहेत या गुन्ह्यात वापरलेली कार आरोपी तन्वीर यांचे असून एम डब्ल्यू अधिक तपास पोलीस प्रशासन सध्या करत आहेत आरोपी तन्वीर अहमद कमर अहमद या विरोधात यापूर्वीही विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत आरोपी महेश हिंदुराव देसाई याच्यावर देखील कोल्हापूर पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत सदर गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या एका वाहनावर बाजूस ठाणे महानगरपालिकेचा सिम्बॉल देखील लावण्यात आलाय याचा देखील तपास पोलीस करत आहेत गुन्हे शाखा घटक दोन चे पोलीस शिपाई अमोल इंगळे पोलिस हवालदार प्रशांत राणे यांना खबर मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये एमडी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत त्या अनुषंगाने घटक दोन चे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे एपीआय माळे आणि त्यांच्या टीमने ए सी पी शखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये सापळा कारवाई आयोजित केली ज्यामध्ये दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलं यामध्ये तारीख अनवर अन्सारी राहणार मुंब्रा ठाणे आणि महेश देसाई राहणार विठ्ठलवाडी उल्हासनगर अशा दोन इसमांना ताब्यात घेण्यात आले त्यांच्याकडून एकूण पंधरा किलोचा एम डी मेफेडॉन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला त्याचबरोबर दोन चार चाकी वाहने मोबाईल रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदरच्या अटक आरोपींना मान्य न्यायालयाने दिनांक तेरापर्यंत उद्यापर्यंत पोलीस कोठे रिमांड दिलेला आहे या आरोपींवर पूर्वी त तनवीर अहमद अन्सारीवर तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एस कायद्यान्वये आणि महेश देसाईवर एकूण चार गुन्हे दाखल आहेत यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे यापूर्वी देखील हे दोन्ही आरोपी हे ड्रग पेडलिंग किंवा ड्रगच्या खरेदी विक्री वितरणामध्ये सामील असण्याचं पूर्वीच्या गुन्ह्यावरून दिसून येतं त्याचबरोबर ह्या आरोपींनी सदरचा एमडी मेफेडॉन हा अमली पदार्थ कुठून घेऊन आले तो कुठे बनवला कुठे तयार केला कुणाला वितरित करणार होते कुणाला विक्री करणार होते त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत जी बीएमडब्ल्यू गाडी सापडलेली आहे त्या गाडीमधून मधून सांगाल गाडी कोणाची आहे कोणाच्या नावावर हो आहे आणि त्यावरती ठाणे महानगरपालिकेचा लोक देखील दोन चार चाकी वाहन जप्त करण्यात आलेली आहेत आले एक डिझायर आहे आणि एक बीएमडब्ल्यू कंपनीची गाडी आहे ती गाडीचे मालक कोण आहेत त्याचबरोबर ती गाडी त्या मालकाने कोणाला दिली होती किंवा त्याचे चालक आणि या अनुषंगाने आम्ही अधिक माहिती घेता या हे दोन्ही एक एक ज्या पद्धतीने यांचा वावर होता आणि ज्या पद्धतीने केसेस आहेत प्राथमिक तपासामध्ये या आरोपींची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची आहे त्यांच्यावर अंमली पदार्थ कायद्यान्वये पूर्वी गुन्हे दाखल आहेत या आरोपींच्या संपर्कात कोण होतं किंवा या आरोपींच्या अजून सहकार्याला कोण आरोपी होते का इतर कोण ड्रग पेडलर होते का किंवा त्यांचा कोणाशी संबंध आहे या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत जे एम डी पदार्थ आपण पकड पकडलेले त्याची क्वालिटी इतर एम डी पदार्थापेक्षा हायर क्वालिटीची असं असं कळतं आणि जे ड्रग्स आणले सध्या प्राथमिक तपासामध्ये सदरच्या आरोपीने हा मुद्देमाल इतर राज्यामधून आणल्याचं निष्पन्न आहे याच्यामध्ये आंतरराज्य टोळी असण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा त्या आंतरराज्य टोळी असल्याचं निदर्शनास येत आहे आंतरराज्य टोळे असल्याचं सध्या निदर्शनास येत आहे दिसून येत आहे त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शाखेच्या जो एम डी मेफोटन आमली पदार्थ बनवणारा कारखाना असेल किंवा तो कुठं बनवला अजून कोण इतर राज्यातले ड्रग स्मगलिंग करणारे ड्रग पेंडिंग करणारे वितरण करणारे कोण आरोपी सामील आहेत का त्या अनुषंगाने आमच्या टीम त्याचा शोध घेत आहे आरोपी महेश देसाई म्हणून त्याच्यावरती एम अंतर्गत कारवाई झाली होती ती काय नेमकी कारवाई होती आणि इतका महेश देसाई हा सध्या राहतो विठ्ठलवाडी उल्हासनगर या ठिकाणी या हा मूळ राहणारा आरोपी हा कोल्हापूर जिल्ह्यामधील आहे त्याच्यावर पूर्वी काही बॉडी ऑफेन्स आहेत त्याच्या त्याबरोबर एम ची कारवाई देखील त्याच्यावर झालेली आहे मोका अंतर्गत आणि एनडीपीएस आंबली पदार्थ विरोधी कायद्यान्वये हो त्याच्यावर देखील गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने अधिक माहिती घेत आहोत तपासामध्ये की ची जी कारवाई असेल त्याच्यामध्ये त्याचे कोण साथीदार होते किंवा एसच्या गुन्ह्यामध्ये त्याचे कोण साथीदार होते या गुन्ह्यामध्ये त्याच्या पूर्वीच्या साथीदारांचा काय संबंध आहे किंवा या गुन्ह्यामध्ये त्याचे पूर्वीचे साथीदार आरोपी सामील आहेत का त्या अनुषंगाने देखील आमच्या टीम या विविध राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पुढील तपास कामे केलेल्या आहेत त्याची अधिक माहिती नजीकच्या तपासामध्ये आपल्याला मिळून माहिती दिली प्रेस नोट मध्ये एम बी पी एस चे पुढे दाखल आहेत असं असून सुद्धा हे आरोपी पुन्हा पुन्हा हेच अशा गुन्हे करत आहेत त्यांना आळा बसा आळा बसा म्हणून काही विशेष याच्यामध्ये कारवाई केली जात जाणार मान्य पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये आम्ही विशेष मोहीम घेऊन सर्वच गुन्हे शाखेचे युनिट्स असतील किंवा पोलीस स्टेशन असतील हे सर्वच जण आम्ही अंमली पदार्थ कायद्याविरोधी कायद्यान्वये अधिकाधिक आम्ही जे पजेशन असतील किंवा कन्झम्पशनचे गुन्हे दाखल करत आहे छापा कारवाई करत आहे अधिक मुद्देमाल जप्त करत आहे त्याचबरोबर सदर गुन्ह्यांना आळा बसावा अधिक परिणामकारक अशी प्रतिबंधात्मक हो कारवाई त्यांची व्हावी म्हणून नीट एनडीपीएस पी एस देखील आम्ही प्रस्ताव सादर करून पुढील कारवाई करणार आहोत बीएमडब्ल्यू च्या मागे ठाणे महानगरपालिकेचा सिंबोल राजकीय गाडी आहे का त्यामागे झाली महानगरपालिकेमध्ये स्वतःच्या त्यांच्या सदरच्या गाडीचे मालक कोण आहेत त्याचबरोबर ती गाडी या गुन्ह्यामध्ये वापरलेली आहे ती गाडी गुन्ह्यामध्ये जप्त आहे या आरोपींचा आणि गाडी मालकाचा किंवा गाडी चालकाचा काही संबंध आहे का त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहोत गेल्या काही दिवसांपूर्वी प्रकारात किंवा जिल्ह्यामध्ये मागील काही गुन्हा एनडीपीएसच्या कारवाईमध्ये आपल्याला स्विगी किंवा ऑनलाईन डिलेवरी ॲपमध्ये काम करणारे किंवा ऑनलाईन डिलेवरीच्या सर्विसमध्ये काम करणारे काही इसम आरोपी मिळून आले ज्यांनी त्यांची आयडेंटिटी ही डिलेवरी बॉय म्हणून वापरली किंवा त्यांचे काही युनिफॉर्म वापरले आणि त्या माध्यमातून त्यांनी ड्रग पेडलिंग किंवा ड्रगचं आंबली पदार्थाचं वितरण केल्याचं किंवा के विक्री केल्याचं समोर आलेलं आहे त्या अनुषंगाने देखील आम्ही त्या मागील गुन्ह्यामध्ये आणि गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेलं नाही परंतु अधिक तपास आम्ही करत आहे ओके गुन्हे शाखा घटक दोन चे पोलीस शिपाई अमोल इंगळे पोलीस हवालदार प्रशांत राणे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की दोन इसम हे भिवंडी परिसरामध्ये हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोन चे पोलीस निरीक्षक जनार्द सोनवणे एपीआय माळी आणि त्यांच्या टीमनं ए सी पी बागडे यांच्या पर्यटनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली ज्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं एक तन्वीर अहमद अन्सारी राहणार मुमरा ठाणे आणि महेश देसाई राहणार उल्हासनगर ठाणे या दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं त्यांच्याकडून पंधरा किलो दोनशे चौऱ्याण्णव ग्रॅम एम डी मेफेट वन हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला त्याचबरोबर दोन चार चाकी वाहने मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बत्तीस कोटीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे दोन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून मान्य न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत ते दिनांक तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठेरी रिमांड दिलेला आहे या दोन्ही आरोपींवर पूर्वी एन डी पी एस अन्वय ता तन्वीर अहमदवर तीन गुन्हे दाखल आहेत आणि महेश देसाईवर चार गुन्हे दाखल आहेत या दोन्ही पार्श्वभूमी ही अंमली पदार्थ विक्री किंवा अंमली पदार्थ सिंडिकेटच्या रॅकेटमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न झालेलं आहे त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक दोनचे चे पोलीस अधिकारी आणि पोलिस पथक हे सदरचा एमडी मेफेड्रमली पदार्थ कुठून घेऊन आले त्याचबरोबर हा आंबली पदार्थ कुठे बनवला त्याची विक्री कोणाला करण्यात येणार होती या पूर्ण अंमली पदार्थ विक्री रॅकेटमध्ये किंवा सिंडिकेटमध्ये कोण कोण अजून ड्रग पेडलर समाविष्ट आहेत किंवा खरेदी विक्री करणारे कोण आरोपी समाविष्ट आहेत त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करीत आहोत अजून यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे याच्यामध्ये आंतरराज्य इतर राज्यामधील देखील काही आरोपी प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहेत ही आंतरराज्य एक टोळी असल्याची प्रथम दर्शनी आलेले त्या जे गाडीचे मालक कोण आहेत किंवा गाडी कुणाच्या नावावर आहेत त्याच्यावर काय स्टिकर आहेत त्या अनुषंगाने देखील आम्ही अधिक तपास करत आहे राजकीय कनेक्शन आहे असं काय त्या गोष्टी सर्व तपासामध्ये समोर येते सध्या तपास सुरू आहे तर आरोपींचं बॅकग्राऊंड काय मुचे आरोपी कुठले आहेत आणि याच्या आधी देखील त्यांनी असे प्रकार केलेले का तन्वीर अहमद हा राहणारा मुंब्रा ठाण्याचा आहे महेश देसाई हा राहणारा विठ्ठलवाडी उल्हासनगर येथील आहे त्याचं मूळ गाव जिल्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे या दोन्ही आरोपींवर पी एन्स अंतर्गत पूर्वी गुन्हे दाखल आहेत एका आरोपीवर तीन गुन्हे दाखल आहेत दुसऱ्या आरोपीवर चार गुन्हे दाखल आहेत एम डी पदार्थ कुठे बनवला त्याचबरोबर या एक वन ड्रक सिंडिकेट मध्ये कोण पेडलर सामील आहेत त्याच्यानंतर तो कुठे खरेदी आणि विक्री करणार होते त्या अनुषंगाने आम्ही अजून कोण आरोपी निष्पन्न होतात का त्या अनुषंगाने देखील तपास करत आहे सेवन करणारे देखील आढळले जातात त्यांना देखील त्या अनुषंगाने तन्वीर अहमद अंसारी हा जो राहणारा आरोपी आहे हा मूळ मुंबऱ्याचा आहे ठाणे जिल्ह्यामधला त्याच्या संपर्कामध्ये किंवा त्याच्या सहकार्यामध्ये अजून कुठे ड्रग वितरण झालेला आहे का ड्रगची खरेदी विक्री झालेली आहे का त्याच्या संपर्कात कोण आरोपी आहेत कोण इसम आहेत त्याचा देखील अधिक तपास आम्ही करत आहे तर हे ड्रग्ज गाडीतला घेऊन जायचे ह्यासाठी गाडीमध्ये काही विशेष कप्पा बनवलेला होता कि कशा ही होते। कसे ले। की कशामध्ये ड्रग्ज होते पोलिसांना कसे निष्पन्न झाले ड्रग्ज वरच ठेवलेले होते आणि ह्यामध्ये फक्त दोन गाड्यांमध्ये दोनच ड्रायव्हर होते की अजून काही व्यक्ती होते यामध्ये त्या अनुषंगाने पोलीस शिपाई अमोल हिंगळे आणि प्रशांत राणे यांना खबर मिळालेली होती की दोन गाड्यांमध्ये एमडी मेफोडॉन हा आंबली पदार्थ विक्रीसाठी भिवंडीमध्ये येणार आहे त्या अनुषंगाने आम्ही सापळा कारवायोजित केली मी सांगितल्याप्रमाणे ते ती वाहनं कोणाच्या मालकी आहे ते वाहनांवर स्टिकर जे लावलेलं आहे त्याचा कुठलं काय कोणाशी संबंध आहे का त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर फास्ट्रैग प्यूमा ओकले वेलॉसिटी यश बॉश एंड लॉन्ग जॉन्सन एंड जॉन्सन अलकॉन आदि कंपन या फ्रेम्स सनग्लासेस लेंसेस, लेंसेस योग्य दर उपलब्ध तसेज टाइटन कंपनी लेंसेस एकमेव अधिकृत विक्रेते आता चष्म्याची रोबोटिक फिटिंग चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जैज कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी का बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन द्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडे तीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव